सबस्क्राईब करा महानुभाव प्रतीती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी. दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. मी ईश्वरदास महानुभाव सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतीती पंथ या चॅनलमध्ये. सह्याद्री वर्णनाच्या मागच्या सत्रामध्ये आपण पाहिलं कवींनी कशी स्वतःची रंकवृत्ती दाखवलेली आहे. त्याचबरोबर श्री चक्रधर स्वामींनी जे नागांबिका किंवा नागदेवाचार्य यांना कसं ज्ञान आणि प्रेम दिलं ह्या संदर्भातील काही ओव्यांचं आपण मागच्या सह्याद्री वर्णनाच्या सत्रामध्ये आपण अध्ययन केलं. आजच्या सत्रामध्ये आपण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची मूर्त कशी आहे त्या श्रीमूर्तीचं वर्णन ऐकणार आहोत. मागचं सत्र तुम्ही जर ऐकलं नसेल तर वर आय बटनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. आय बटनवर क्लिक करा आणि तुम्ही मागचं सत्र जे आहे ते ऐकू शकता. नेहमीच्या प्रमाणे हे सह्याद्री वर्णनाचं सत्र तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच व्हिडिओला लाईक करा. नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि त्यांनाही रुची असेल अशा ग्रंथांमध्ये तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे, कारण या चॅनलवर असे ग्रंथ दररोज नवनवीन व्हिडिओ त्या ग्रंथाचे अपलोड होतच असतात आणि तेही अनुक्रमे, आणि त्यामुळे हे चॅनल तुमच्यासाठी आहे. लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. म्हणजे मी अशा नवीन ग्रंथाचा व्हिडिओ अपलोड केला, नवीन ओव्यांचा अर्थ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि सर्वप्रथम तुम्ही ते सत्र जे आहे ते श्रवण करू शकाल. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मागच्या सत्रातली एक ओवी घेऊयात आणि नंतर आजच्या सत्राला आरंभ करूया. कालच्या सत्रामध्ये एक मागच्या सत्राची ओवी घेतली नाही आणि त्यामुळे एक ओवी राहिलेली आहे, तर आज तसं काही नको व्हायला आणि त्यामुळे आपण मागच्या सत्राची एक ओवी घेऊया आणि नंतर आपल्या आजच्या सत्राला आरंभ करूया. तो वर्णिता श्री चक्रपाणी, उपमा देयावी कवणी, धांडोळिताई मेदनी, काही दिसेचिना.
जो कैवल्य रत्नाचे तेज सावेव वोडवला सहज, तो ज्ञानिया भक्तांचे निज आनंद मूर्ती. त्या श्रीमूर्तीचं वर्णन करण्यासाठी कवी म्हणतात, मला या पृथ्वी तलावर कोणती उपमाच दिसत नाही की त्या वस्तूची उपमा या पृथ्वी तलावर अशी मला कोणती वस्तू दिसत नाही की मी त्या वस्तूची उपमा त्या श्रीमूर्तीला देऊ. तरी पण कवी स्वतःच्या बुद्धिमत्तेने जसं काही वर्णन करता येईल त्यांना त्याप्रमाणे स्वामींच्या श्रीमूर्तीचं वर्णन कवी इथे करणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. आजपासून तुम्हाला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची श्रीमूर्ती कशी होती त्या श्रीमूर्तीचं वर्णन तुम्हाला ऐकायला मिळणार आहे दररोज. जो कैवल्य रत्नाचे तेज सावेव वोडवला सहज. कैवल्याच्या रत्नाचं जे तेज आहे ते सावेवेसी युक्त होऊन अंगावर त्यांनी ओढवलेलं आहे. सावेव म्हणजे काय? अवयवेसी युक्त. परमेश्वर कसे होते? निरवयव निराकार होते, अव्यक्ती. निर म्हणजे नाही, अवयव म्हणजे कोण्याही प्रकारचा अवयव नव्हता. निर म्हणजे नाही, आकार म्हणजे आकार, गोल, चौकोनी, त्रिकोणी, षटकोनी, अष्टकोनी असा कोणताही आकार नव्हता. तर असा तो निर्वयव निराकार असणारा परमेश्वर सावेव झालेला आहे, अवयवेसी युक्त झाला, म्हणजेच आकारही आला, अवयवही आले. <coughs> वडवला सहज, सहज त्यांनी असा अवतार घेतलेला आहे. तो नाणिया भक्तांचे निज आनंदमूर्ती. ते श्रीमूर्ती काय आहे? नाणिया भक्तांची निज म्हणजे ते स्वतःची आहे. परमेश्वर कोणाचे असतात? जो भक्त आहे त्याचाच परमेश्वर. आणि असे जे नाणीय भक्त आहेत त्यांचेच हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आहेत. त्यांची मूर्ती कशी आहे? आनंद मूर्ती. त्यांच्या मूर्तीमध्ये आनंद भरलेला आहे, आनंद ओसंडून वाहत आहे, अशी ते आनंद मूर्ती आहे. तो जीवाची जीवन कळा, आनंद रसाचा पुतळा, जो चराचरी सोहळा पर दैवाचा. तो जीवाची जीवन कळा, आनंद रसाचा पुतळा. कसे आहेत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी?
स्वामी हे सकळ जीवांची जीवनकळा आहेत आणि आनंदरसाचा पुतळा आहे. त्यांच्याकडे फक्त आनंद आहे. त्यांना कोणी विरोध जरी केला तरी त्या जीवाला परमेश्वर नक्कीच सुखच देणार, आनंदच देणार आणि म्हणून ते आनंदाचे पुतळा आहेत. जसं <coughs> तुम्हाला समजण्यासाठी एक छोटंसं उदाहरण देतो. परिस आहे, त्या परसाला मानापानाने जर लोखंड लावलं त्या परिसाला तरी त्या लोखंडाचं सोनंच होणार. त्या परिसावर एखादा लोखंडाचा हातोडा आहे किंवा घन आहे, त्या घनाने जर मारलं त्याला जोरात तरी पण त्या घनाला ते सोनंच करणार. म्हणजे तुम्ही त्याला नम्रतेने शरण जा परिसाला की त्याचा विरोध करण्यासाठी जा, त्याला मारण्यासाठी जा, तो परिस प्रत्येकाला सोनं करून टाकेल. जे काही लोह त्याला मारण्यासाठी येईल किंवा नमन करण्यासाठी येईल त्याला काय करणार, ते सोनंच करणार. त्याप्रमाणे परमेश्वर असे आहेत, याला तुम्ही विरोध करा की त्यांची भक्ती करा, परमेश्वर त्या जीवाला नक्कीच सुखच देणार. म्हणून इथे आनंदाचा रस भरलेला आहे पुतळ्यामध्ये, असं इथं कवी बोलतात. जो चराचरी सोहळा परदैवाचा, चर अचर या सकळ जगताला परदैवाचा जणू काही सोहळा प्राप्त झालेला आहे इथे. इथे चक्रधर स्वामी अवतरले म्हणून. ते श्रीमूर्ती चांपे गौरटी, दिव्य प्रभा पुंज उठी, तो सुंदर्य गुण सृष्टी वेगळाची. जर काही बोलण्यामध्ये तसं एरवी तर माझं काही होत नाही, परंतु जेव्हापासून थोडी तब्येत खालावली तेव्हापासून थोडंसं शब्द कदाचित मागे पुढे होऊ शकतात, त्यामुळे माझ्या बोलण्याचा भावार्थ जाणून घ्या. जर शब्द मागे पुढे जर यदा कदाचित माझ्याकडून काही चूक झाली तर तेवढी कृपया सांभाळून न्या. तर कवी इथे म्हणतात, ते श्रीमूर्ती चांपे गौरटी आहे, दिव्य प्रभा पुंज उठी. ते चांपे गौरटी मूर्त कशी आहे तर दिव्य प्रभेने, दिव्य प्रभा म्हणजे काय, दिव्य तेज, अशी प्रभापुंज अशी ते मूर्ती आहे. त्याने उठून दिसत आहे त्या तेजाने. ते सौंदर्य गुणसृष्टी वेगळाची, हे जे काही एक सौंदर्य आहे श्री चक्रधर स्वामीच्या अंगावर, श्रीमूर्तीवर, या सौंदर्याचा गुण या सृष्टीमध्ये दुसरीकडे दिसत नाही. काहीतरी या सृष्टीपेक्षा काहीतरी वेगळंच एक सौंदर्य आहे श्री चक्रधर स्वामींचं, या सृष्टीपेक्षाही वेगळं. जरी जांबू नदये जगी, ते जाळ पुरे आले वोघी, परी मोलावले हे अंगी कुटी थोरी.
जरी जांबूनद ये जगी, जांबूनद या शब्दाचा अर्थ मी ह्यापूर्वी पण एकदा सांगितलेला आहे. जांबूनद त्या सोन्याला म्हणतात ज्या सोन्यामध्ये यत किंचितही कोण्याही प्रकारची भेसळ झालेली नाही, एकदम शुद्ध सोनं, त्याला जांबूनद असं बोलतात. आणि इथं कवी म्हणतात की जांबूनदाचं जणू काही एकदम तेज जे आहे त्या तेजाचं पूर जरी आला त्या तेजाचा तरी पण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या श्रीमूर्तीची ते बरोबरी करू शकत नाही. सुवर्ण कमळे नवी तेजाथिली टवटवी, जांबूनद प्रभा हवावी केली बहुवेळा. सुवर्ण कमळ जे आहेत त्या सुवर्ण कमळे नवी तेजाथिली टवटवी, सुवर्ण कमळ आहेत आणि त्या सोन्याच्या कमळावर जणू काही जांबूनद म्हणजेच एकदम शुद्ध सोन्याची जी प्रभा आहे त्याचे जणू काही लेप दिले त्याच्यावर, वरच्यावर त्याला पॉलिश केलं या जांबूनद सोन्याच्या तेजाने, त्याला पुन्हा पुन्हा वारंवार पॉलिश जरी केलं बहुवेळा बरेच वेळा तरी पण काय तर पुढच्या वेळी पुढच्या ओवीमध्ये त्याचा अर्थ येतो. वरी वरी कुमकुम रसे बोळिली, अरुण रंगे घोळिली, परी नुतरतीची पाखाळी ते अंग कांतीसी. वरी कुमकुम रसे बोळिली, कुमकुम रसाने बोळली म्हणजे काय, त्याच्यावर जणू काही पोत्र फिरवलेलं आहे कुमकुमाच्या रसाने. आणि अरुण रंगे घोळिली, अरुण अरुणोदय बोलतो आपण ज्याप्रमाणे, तसाच अरुणोदयाचा जो रंग असतो त्या रंगामध्ये घोळलं तरी पण न पुरती पाखाळी म्हणजे परीक्षेला उतरत नाही ते वर्ण, जी कांती सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीची आहे, अशी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची कांती जी आहे ती काही वेगळीच आहे, त्याची छटा काही वेगळीच आहे. परी नुतरे तिची पाखाळी ते अंग कांतेसी. एवढं सगळं <coughs> वर्णन जरी केलं तरी पण हे सर्व एकत्रित जरी पदार्थ आणले तरी पण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची जी कांती आहे त्या कांतीची बरोबरी हे सर्व पदार्थ करू शकत नाहीत असं एकंदरीत कवींना इथे म्हणायचं आहे. ते <coughs> तेजस राग संध्या रागी, वरी सूर्यपुटी केले दृढरंगी, परी काळी उमटली अंगी मुहूर्ता एका. तेजस राग संध्या रागी वरी सूर्यपुटी केली दृढरंगी. जे संध्याराग आहे, संध्याकाळच्या वेळेला जे क्षितिजावर लालिमा असते, एक भगवा रंग असतो, त्या रंगाचं जणू काही एक दोन हात सूर्यावर मारले, त्या रंगाचा लेप सूर्यावर दिला मावळतीच्या सूर्याला. परी काळी उमटली अंगी मुहूर्ता एका, तरी पण त्या सूर्याला काळीमा उमटली. कारण काय? मुहूर्ता एका म्हणजे अडीच घटिकेनंतर तो सूर्य अस्ताला गेला आणि काळीमा उमटली. परंतु स्वामींची मूर्त अशी काळीमा उमटणारी नाही, तर ते सदोदित तेजोमय असणारी श्रीमूर्ती आहे स्वामींची. म्हणून तिये अंग कांती सरिसा, संध्या राग उपमू कैसा, जो क्षणिकत्वे सहसा व्यापी जतसे. आणि म्हणून कवी म्हणतात तिये अंगकांती सरिसा संध्या राग उपमू कैसा. अशी ते स्वामीची अंगकांती आहे, तेजाळलेली, तेजाने आथलेली अशी ते कांती आहे. तर त्या कांतीला मी अशी संध्या रागाची उपमा कशी देऊ बरं? काही क्षणानंतर जे एकदम अंधारामध्ये गुडूप होते, काळीमा व्यापते, त्यामुळं संध्या रागाची उपमा मला द्यायची नाही स्वामींच्या कांतीला, कारण स्वामींची अंगकांती जी आहे ते सदोदित तेजोमय आहे. कव्हणी एकी बुधी घालुनी अग्नी संबंधी, सत्व काढी जेल निरवधी कणक गिरीचे. कव्हणी एकी बुधी म्हणजे कोण्या एका व्यक्तीने त्याने स्वतःच्या बुद्धीने चातुर्याने काय केलं तर घालुनी अग्नी संबंधी सत्व काढी जेल निरवधी कनकगिरीचे. कनक म्हणजे सोनं, सोन्याचाच एखादा पर्वत आहे, त्या सोन्याच्या पर्वताला अग्नीमध्ये टाकून त्या <coughs> सोन्याच्या पर्वताचा एकदम सत्व काढून जरी घेतलं तरी बाकीचं वर्णन पुढच्या ओळीमध्ये येते.
ते पद्मराग रंग रसे खलुनी सरिसे, तेणे सूर्यबिंब तेजसे उदय डवरी जेल. कवी म्हणतात की पद्मराग जो मणी आहे त्यावर काय केलं तर सूर्यबिंबाचं तेज डवरलं, म्हणजेच काय तर सारवलं, <coughs> तरीही त्या अंगकांतीची बरोबरी हे पद्मराग रत्न जे आहे ते करू शकत नाही. तरी उपमा हे पाबळी काते अंगकांती आगळी, जेथ निज गुणाची झळाळी निचणवी. तरी पण हे उपमा पाबळी म्हणजे तोकडी ठरते, कारण काय तर ते अंगकांती जी आहे ती काही आगळी आहे, वेगळी आहे. कारण त्या अंगकांतीमध्ये निजगुणाची झळाळी निचनवी, जे काही ईश्वराचे गुण आहेत, दया मया कृपा करुणा, हे सर्व गुणांची काहीतरी वेगळीच झळाळी आहे आणि ती झळाळी दररोज नवनवीन आहे. आता सुरंगे श्री चरण कमळे, सांगो सुहावी सकोमळे, जे पुरवित भक्त भृंगाचे डोहळे आनंदा मोदे. आता सुरंगे चरण कमळे, श्री चरण कमळाचं वर्णन कवी करत आहे तिथं. काय म्हणतात कवी? श्री चक्रधर स्वामींचे चरण कमळ कसे आहेत? सुरंग आहेत. सांगो सुहावी सकोमळे, सुहावी आणि सकोमळ असे श्री चरण कमळे आहेत. जे पुरवित भक्त भृंगाचे डोहळे, जे भक्तरूपी भृंग आहेत म्हणजे भोंगे आहेत, त्यांचे डोहाळे पुरवत आहेत. भक्ताला कशाचे डोहाळे असतात? तर ईश्वराच्या आनंदाचे. तर ते आनंद जे आहे ईश्वराचा ते स्वामींच्या चरणकमळाच्या ठिकाणी मिळत आहे. आणि म्हणून सर्व भोंगे जे आहेत त्या भोंग्यांना, भक्तरूपी भोंगे आहेत तिथे सांगितलेले कवींनी, भक्तरूपी भोंगे जे आहेत त्यांना डोहाळे लागलेले आहेत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या चरणकमळापासून जे काही आनंद मिळत आहे तो आनंद आस्वाद घेण्यासाठी, आणि म्हणून त्या आनंदाचं आस्वादन घेण्यासाठी इथे सर्व भक्तगण जणू काही जमलेले आहेत. असे ते श्रीचरण कमळ सुंदर आहेत, सर्वांना आनंदित करणारे आहेत, असं इथे कवींना म्हणायचं आहे. ते हवावणाही रातोत्पळी, रावण गंगेची माणिके तरी पाबळी, ते रंग छाया सृष्टी वेगळी श्री चरणांबुजांची.
ते हवाव नाही रातोत्पळी, ते जे घवघवाट आहे एक, ती घवघवाट या रातोत्पळाच्या ठिकाणी नाही. रातोत्पळ म्हणजे लाल रंगाचे कमळ. रावण गंगेची माणिके तरी पाबळी. रावण गंगा, <coughs> रावण गंगा म्हणजे इथे कवींना म्हणायचं आहे लंका. जसे रावणाच्या लंकेमध्ये काही रत्नांची कमी असेल का हो? रावणाची गंगाच पूर्ण सोने, रावणाची लंका पूर्ण सोन्याची. आणि तुम्ही सांगा, ज्या व्यक्तीचं नगर म्हणजेच लंका जी आहे ती सर्व सोन्याची आहे, त्या व्यक्तीच्या घरी रत्नांची काही कमी असेल का? काही कमी नाही. माणिकांची काही कमी असेल का? काही कमी नाही. आणि <coughs> एकाहून एक उत्तम प्रकारचे माणिक मोती त्यांच्याकडे, तरी ते माणिकाची जी गंगा आहे त्या लंकेतील, ते पण पाबळी आहे, तो कधी ठरते. ते रंगछाया सृष्टी वेगळी चरणांबुजांची, अशी ती एक रंगछाया वेगळीच आहे या सृष्टीपेक्षा. त्या श्रीचरणांबुजांची, श्रीचरण कमळांची काही वेगळीच एक छटा आहे असं इथं कवींना सांगायचं आहे. जियेचा अंबरी सरिसा, प्रतिबिंबला सूर्याचा ठसा, ते चरणरंगी येऊनी पूर्व दिशा हो काज वेधली. कवींनी इथे पूर्व दिशेचा उल्लेख केलेला आहे. कवी इथे म्हणतात जियेचा अंबरी सरिसा म्हणजे जे काही पूर्व दिशेचा अंबर आहे म्हणजे आकाश आहे, प्रतिबिंबला सूर्याचा ठसा, त्यावर एक सूर्याचा ठसा प्रतिबिंबला आहे. अंबर <coughs> असं आपण वस्त्रालाही म्हणतो. जसं <coughs> श्री दत्तात्रय महाराजांना आपण दिगंबर बोलतो, या दिगंबर शब्दामध्ये अंबरचा अर्थ काय आहे तर वस्त्र असा अर्थ आहे. श्री दत्तात्रय महाराजांचे दिग म्हणजे हे दाही दिशा, हेच त्यांचे अंबर म्हणजे वस्त्र आहेत जणू काही, आणि म्हणून दिगंबर असे त्यांना बोलतात. तर इथे कवींना अंबर म्हणजे वस्त्रही असा अर्थ अभिप्रेत आहे. प्रतिबिंबला सूर्याचा ठसा, जणू काही त्या पूर्व दिशेला वस्त्ररूपी त्या आकाशाला जणू काही त्याच्यावर प्रतिबिंबलेला आहे सूर्याचा ठसा. आणि अशी ते श्रीचरणरंगी येऊनी पूर्व दिशा, अशी ते लाल झालेली पूर्व दिशा ती सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या श्रीचरणाच्या ठिकाणी येऊन वसलेली आहे जणू काही.
नाना मळी मैळली ध्यान योगे उजळली, तया चरणानुरागे रंगली जीवांबरे देखा. ह्या ओवीमध्ये कवींनी जीवांबर असं बोललेलं आहे. जीव हेच वस्त्र जणू काही, हे जीवरूपी वस्त्र नाना मळी मळली, वेगवेगळ्या देवतेंच्या मळामध्ये मळलेला आहे हे जीव, वेगवेगळे कर्म करून मलिन झालेला आहे हा जीव. ध्यान योगे उजळली, परंतु ईश्वराचं ध्यान केलं आणि त्या योगाने हे उजळलेले आहेत. तया चरणानुरागे रंगली, आणि म्हणून असं ध्यान केलं त्या श्रीचरणाचं आणि त्या श्रीचरणाच्याच रंगामध्ये हे जीव रंगून गेलेले आहेत. असं इथे कवींना एक कवीच्या कल्पकतेतून एक सुंदर अशी कल्पना इथे कवींनी मांडलेली आहे. तया श्री चरणाचे कोवळेपण, पवावे या मन किरू होयलीन, परितेही तया खुपे कठीण विकल्प रूपे. इथे थोडी प्रिंटिंग मिस्टेक आहे, पवावेया असं छापलेलं आहे, परंतु शब्द आहे पावावेया असा शब्द आहे. तया श्रीचरणाचे कोवळेपण पावावेया मन किरू होयलीन, त्या श्रीचरणाचं जे सकोमळपण आहे, एकदम ते जे श्रीचरण एकदम कोमळ नाजूक आहेत आणि ती नाजूकता ती कोमळता प्राप्त करून घेण्यासाठी मन जणू काही तिथे लीन झालेलं आहे. परितेही तया खुपे कठीण विकल्प रूपे, परंतु आपलं मन असं विकल्प रूप आहे की त्या श्रीचरणालाही ते खुपत आहे, एवढे ते श्रीचरण कोमळ आहेत. कारण आपल्या मनामध्ये संकल्प विकल्प येतच असतात आणि म्हणून असं संकल्प विकल्पात्मक मन आहे आणि मग असं मन नक्कीच तिथे स्वामींच्या श्रीचरणाला खुपणार आहे. तरी कोवळीक धरावया काही, चित्त वावरे पाही, तव रज एक खुपोणी तेही वाहेची जाई. मागच्या ओवीमध्ये कवींनी इथे मनाचा उल्लेख केला, या ओवीमध्ये चित्ताचा उल्लेख करतात कवी. तरी कोवळीक धरावया काही चित्त वावरे पाही, श्रीचरणाची कोवळीक धरण्यासाठी हे जे चित्त आहे ते चित्त प्रयत्न करत आहे, परंतु परिस्थिती अशी आहे की या चित्तामध्ये कधी कधी रजोगुण येतो, विकार येतो आणि असा तो रजोगुण <coughs> स्वामींच्या श्रीचरणाला खुपतो आणि त्यामुळे वाहेची जाय हे चित्त वाहून दुसरीकडेच निघून जाते. ते स्वामींची जे श्रीचरण आहे त्यांची कौळिकता जी आहे ते या चित्ताच्या ठिकाणी येऊ शकत नाही. तर हा एक दोष आहे चित्ताच्या ठिकाणी. या चित्तामध्ये रजोवासना येत असतात. अहंकृतीची सायली पडोची न लाहे इवली, तरी कोवळीक बोलेल एकली ते बुधी पाकैसी. पहिल्या ओळीमध्ये ओळी क्रमांक 224 मध्ये मन सांगितलं, नंतर चित्त सांगितलं, आता अहंकार सांगतात कवी. अहंकाराची सावली जी आहे ती बिलकुल पडता कामा नये श्रीचरणावर. पडोची न लाहे इवली म्हणजे इवली म्हणजे काय, तर थोडीशी पण सावली पडता कामा नये, तरी कोवळीक बोलेले एकली ते बुधी पाकैसी. जे कोवळे श्रीचरण आहेत ते काही तुमच्या मनाच्या ठिकाणी चित्ताच्या ठिकाणी जसे धरल्या गेले नाही. तुमचे <clears throat> मन चित्त जे होते त्यांना कौळिकता ती ग्रहण करता नाही आली. तशी कौळिकता जी आहे जर अहंकाराची सावली पडली तर तुम्हाला ग्रहण करता येणार नाही आणि तुमची बुद्धी जी आहे काहीतरी वेगळीच होऊन जाईल जर मनामध्ये अहंकार आला तर. मग अशी अहंकाराने भरलेली बुद्धी जी असेल ती बुद्धी कौळिक प्राप्त करू शकेल का श्रीचरणांची? नाही. आणि ता हृदय कमळ कोशा योगिया थोर सायास, ते श्रीचरण श्री विळास सांगो कैसे. आणि ता हृदय कमळ कोशा योगिया थोर सायास, हृदय कमळ रूपी जे कोश आहे प्रत्येक साधकाचं योगियाचं, त्यांनी खूप सायासाने प्रयत्नाने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे श्रीचरण कमळ हृदयामध्ये आणलेले आहेत. आणि एवढं सायास करून त्या योगी यांनी ते श्रीचरण कमळ हृदयात आणलेले आहेत. असे ते हृदय कमळ, असे ते श्रीचरण कमळ <coughs> जे योगियांच्या हृदय कमळामध्ये आहेत ते श्रीचरण कमळ सांगो कैसे. कवी म्हणतात मी कसं काय सांगू शकतो बरं? साधूजन योगी या जणांना एवढे कष्ट करावे लागतात हृदय कमलामध्ये ते श्रीचरण कमळ आणण्यासाठी, आणि ते श्रीचरण कमळ सहजच मी तुम्हाला कसं काय सांगू शकेल? नाही सांगू शकणार.
जया चैतन्य गादी खुपे, पाता विश्वाची दिठी रूपे, ते श्रीचरण बोलावे नव्हे ती सोहपे प्राकृतासी. ज्या श्रीचरणाला चैतन्याची गादी जरी केली तर खुपल आणि विश्वाची दिठी पण त्या श्रीचरणाला रुतेल, अशी ते श्रीचरण जे आहेत ते काही <coughs> सोपे नाहीत. आणि मी तर प्राकृत माणूस, मी पहिलेच प्राकृत माणूस, मी कसं काय त्या श्रीचरणाचं वर्णन करू शकेल? नाही करू शकणार. म्हणून विश्वा माझी बरवी, ते श्रीचरण कमळे सुहावी, जेथ ताप तप्ता जीवी निवता सीजे. म्हणून विश्वा माझी बरवी, या सकळ विश्वामध्ये ते बरवे आहेत श्रीचरण कमळ, सुहावी आहेत. जेथ ताप तप्ता जीवी निवतासी, जे जे तापाने तप्त झालेले आहेत संसाररूपी तापाने, अशा त्या तापामध्ये तप्त झालेल्या जीवांना ते <coughs> निववण्याचं काम करतात आणि तिथे जीव गेल्यानंतर निवतात, शांत होतात, शीतल होतात. असे ते सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे श्रीचरण कमळ आहेत. हे सह्याद्री वर्णनाचं सत्र, यामध्ये जे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या श्रीमूर्तीचं वर्णन चालू झालेलं आहे, हे श्रीमूर्ती वर्णन तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. आणि पुढच्याही भागामध्ये बऱ्याच ओव्या आहेत अजून श्रीमूर्तीच्या वर्णनाच्या. आता तर आपण कुठे श्रीचरणाचं वर्णन ऐकायला लागलेलो आहोत, अजून तर भरपूर सारं वर्णन आहे. तुम्हाला दररोज असं नवनवीन ओव्यांचा अर्थ तुम्हाला इथे ऐकायला मिळणार आहे. हे सत्र <coughs> क्षमस्व, थोडंसं खोकला जास्त येतो मला. <coughs> हे सत्र तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा. नवीन दर्शक कोणी आले असले आणि त्यांनाही अशा सत्रांमध्ये, अशा ग्रंथांमध्ये रुची असेल तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे, कारण या चॅनलवर दररोज नवनवीन ग्रंथ ऐकायला मिळतील तुम्हाला, नवनवीन सत्र ऐकायला मिळतील. त्यामुळे लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. म्हणजे <coughs> मी सह्याद्री वर्णनाचं सत्र अपलोड केलं की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि सर्वप्रथम तुम्ही ते ज्ञानार्जन करू शकाल. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या श्रीमूर्तीचं वर्णन ऐकण्यासाठी. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.